मित्रांनो, अर्धा तास झालं आपण बाईक चालवतोय आणि पुढं एक समोर ॲटो दिसली आता मला, तर ॲटोच्या मागे मागे निघालो आहे मी. तर इथं गाय आणि म्हशी पण दिसत आहेत. इथं जवळपासच खाली उतरण्याचा रस्ता पण असू शकतो. खूप वेळ झालं मी रस्ता शोधतोय खाली उतरण्यासाठी, पण रस्ताच नाही भेटत. तर हा रोड तसा ठीक आहे. समोरून एक बाईक पण येते, म्हणजे पक्का इथून खाली उतरण्यासाठी रस्ता असू शकतो. तर अर्धा पाऊण तास झाला आपण राईड करतोय. तर हा रस्ताही छान आहे. ॲटोवाला पुढचा खड्डे चुकवत चुकवत चालवतोय, त्याच्या पाठोपाठच आपण चाललेलो आहेत. कारण या ॲटोच्या पुढं गेलंच तर आपल्याला रस्ता नाही कळणार, त्यामुळे पाठोपाठ जाऊया. कारण हा खूपच जास्त स्लो चालवतोय त्यामुळे. आणि आपली स्टॅलियन आहे ते पहिल्या आणि दुसऱ्या गिअरवर एकदम स्लोमध्ये नाही चालू शकत, तर अटकतो गिअर. आणि ऑफरोडिंगसाठी मित्रांनो, तुम्ही जर बाईक घेत असाल तर हिमालया वगैरे अशा प्रकारच्या बाईक घ्या. तर स्पोर्ट्स बाईकमध्ये आपण ऑफरोडिंग नाही करू शकत. इथून दोन रस्ते आहेत. आता राईटला जायचं का लेफ्टला? राईटला जाऊया. इथं महादेव मंदिर असं लिहिलं आहे, कारण मंदिरापासून आपल्याला खाली जायला, खाली उतरायला रस्ता मिळू शकतो. तर मी राईट घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं थोडासा प्लेनच रोड आहे, जास्त दगड वगैरे नाहीत. तर इथे एकदा थांबून बघतो मी रोड. मित्रांनो, इथं नेटवर्क पण नाही. तर मॅपमध्ये रोड मी बघितला आहे. तर आपण आता रिटर्न घे वळलो आहे, तर रिटर्न जातो आता. इथून आपल्याला लेफ्ट साईडला जायला पाहिजे होतं, कारण इथं पुढं जाऊन आपल्याला मंदिरच होतं. तर इथून आपल्याला राईट मारायचं आहे आता, आणि हा राईट. तर मित्रांनो, इथं नेटवर्क कमी आहे, तर नेटही नाही चालत, म्हणून मी पहिलंच आपला मॅप सेव्ह करून ठेवला होता आणि तिथून मला कळालेलं आहे आता कुठून उतरायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मॅपमध्ये की आठ किलोमीटरचं डिस्टन्स आपण पूर्ण केलेलं आहे आणि इकडून राईट साईडला टू पॉईंट वन किलोमीटरवर मंदिर होतं. तर आपण लेफ्ट घेऊन आता हा तेरा किलोमीटरचा रोड आता पार करून आपण खाली उतरणार आहोत.
तर दोनच दिवसापूर्वी खूप जास्त पाऊस झाला आहे आणि सकाळी पण इथं थोडासा पाऊस झाला होता. कारण माहिती नाही, मी तर आत्ता तीन चार वाजता इथं पोचलेलो आहे आणि संध्याकाळ आत्ता सुमारे साडेपाच सहा वाजले असतील आणि आज लवकर अंधार नाही झाला. आता इथं थोडासा कठीण रस्ता आलेला आहे माझ्यासाठी. माहिती नाही किती खोल गड्डा असू शकतो. खोल नव्हताच, ठीक आहे, ठीक होता. तर अशा वेळेस बाईक स्लिप होण्याची जास्त शक्यता असते. अशा रोडवर बाईक चालवताना खूप काळजीपूर्वक बाईक चालवावी लागते. तर तुम्ही बघू शकता, छान रोड आहे. फक्त या रोडमध्ये जो लेन बनलेले असते त्यामध्येच बाईक चालवावी, नाहीतर ब्ला बाईक आपली स्लिप होऊ शकते. आणि बाईक चालवताना आपल्या गाडीचा टायर हा पूर्णपणे ग्रीप असलेला टायर असावा. जर ग्रीप नसेल तर टायर तिथंच फिरून चिखलात आपण घसरून पडू शकतो. फायनली मित्रांनो, आपण आता या जंगलाच्या बाहेर आलेलो आहे आणि आता इथून पुढे आपल्याला रोड मिळणार आहे तर खाली उतरण्यासाठी. आणि इथं आपण आता पाच मिनिटाचा ब्रेक घेऊया आणि इथं थांबतो जराशी. एकदम स्ट्रेट रस्ता होता आणि मजा आली बाईकला पळवायला. आणि इथं बघू शकता तुम्ही, रस्ता संपत आलेला आहे आणि इथून पुढे संपतोयच रस्ता. तर हाच रस्ता आपला आपल्याला खाली सिटीमध्ये घेऊन जाणार आहे. तर आपली ऑफरोडिंग इथं संपलेली आहे आणि इथं पुढे जाऊन मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. खूप छान असा व्ह्यू आहे आणि कुठंच इथं झाड, एकही झाड दिसत नाही आहे. पुढे एक झाड दिसतंय आणि बाकी पूर्ण जंगल मागे संपलेलं आहे. तर इथून आपण खाली उतरणार आहोत आणि सिटीमध्ये जाणार आहोत. तर इथं थांबूया आणि तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवतो.